तुकाराम गाथा अभंग एक ते पन्नास. अभंग क्रमांक एक. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुषित झनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. अभंग क्रमांक दोन. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळसीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. अभंग क्रमांक तीन. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझे. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. अभंग क्रमांक चार. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाई यानो. सकळही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. अभंग क्रमांक पाच. करकटावरी तुळसीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. ठेविली चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा. कंठी पितांबर कास मिरवली, दाखवी वहिली ऐसी मूर्ती. गरुड पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप. झुरोनी पांजरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये. अभंग क्रमांक सहा. गरुडाचे वारिके कासे पितांबर, सावळे मनोहर कै देखीन. बरवया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. मुकुट माथा कोटी सूर्याचा झळाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठे. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रुखमादेवी. उद्धव अक्रूर उभे दोहींकडे, वर्णिती पवाडे सनकादिक. तुका म्हणे नव्हे अनिका सारिका, तोची माझा सखा पांडुरंग. अभंग क्रमांक सात. वाळो जनमज म्हणोत शिंदळी, परी हा वनमाळी न विसंबे. सांडुनी लौकिक जालिये उदास, नाही भय आस जेवित्वाची. नाईके वचन बोलता या लोका, म्हणे जालो तुका हरितता. अभंग क्रमांक आठ.
अधिल्या भ्रतारे काम नव्हे पुरा, म्हणूनी व्याभिचारा टेकलिये. रात्रंदिस मज पाहिजे जवळी क्षण, त्या निराळी न गमे घडी. नामगोष्ठी माझी सोय सांडा आता, रातले अनंता तुका म्हणे. अभंग क्रमांक नऊ. हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे. घर रिघी जाले पट्टराणी बळे, वरिले सावळे परब्रह्म. बाळियाचा अंगसंग जाला आता, नाही भय चिंता तुका म्हणे. अभंग क्रमांक दहा. नाही काम माझे काज तुम्हासवे, होते गुप्त ठावी केले आता. व्याभिचार माझा पडिला ठाऊका, न सरती लोका माझी जाले. न धरावा लोभ काही मजविशी, जाले देवपिशी तुका म्हणे. अभंग क्रमांक अकरा. विसरले कुळ आपुला आचार, पती भावे धीर घर सोय. सांडिला लौकिक लाज भय चिंता, रातले अनंता चित्त माझे. मज आता कोणी आळवाल जनी, तुका म्हणे कानी बहरी झाले. अभंग क्रमांक बारा. न देखे न बोले नाईके अनिक, बैसला हा एक हरिचित्ती. सासुरे माहेर मज नाही कोणी, एक केले दोन्ही मिळोनिया. आळ आला होता आम्ही भांडखोरी, तुका म्हणे खरी केली मात. अभंग क्रमांक तेरा. दुजा ऐसा कोण बळी आहे आता, हरी या अनंता पासूनिया. बळियाच्या आम्ही जालो बळिवंता, करू सर्व सत्ता सर्वांवरी. तुका म्हणे आम्ही जीवाच्या उदारा, झालो प्रीती करा गोविंदासी. अभंग क्रमांक चौदा. क्षणभरी आम्ही सोसिले वाईट, साधिले अवीट निज सुख. सांडे मांडे मागे केल्या भरोवरी, अधिकची परी दुःखाचिया. तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताचिये पायी. अभंग क्रमांक पंधरा. आम्हा आम्ही आता वडील धाकुटी, नाही पाठी पाठी कोणी तुझे. फावला एकांत एकविध भाव, हरी आम्हा सवे सर्व भोगी. तुका म्हणे अंगसंग एके ठाई, असो जेथे नाही दुजे कोणी. अभंग क्रमांक सोळा. सर्व सुख आम्ही भोगू सर्व काळ, तोडियेले जाळ मोहपाश. याचसाठी सोडियेले भरतार, रातलो या परपुरुषाशी. तुका म्हणे आता गर्भ नये धरू, औषध जे करू फळ नव्हे. अभंग क्रमांक सतरा. एका जीवे आता जिने जाले दोही, वेगळीक काही नव्हे आता. नारायणा आम्हा नाही वेगळीक, पुरविली हे भाक सांभाळिली. तुका म्हणे जाले सायासाचे फळ, सरली ती वेळ काळ दोन्ही.
abhang क्रमांक अठरा. हासो रुसो आता वाढवू आवडी अंतरीची गोडी अवीट ते. सेवा सुखे करू विनोद वचन आम्ही नारायण एकाएकी. तुका म्हणे आम्ही जालो उदासीन आपुल्या अधीन केला पती. abhang क्रमांक एकोणीस. मजसवे आता येऊ नका कोणी सासूरवासिनी बाईयानो. न सहावे तुम्हा या जनाची कूट बोलती वाईट ओखटे ते. तुका म्हणे जालो उदास मोकळ्या विचरो गोवळ्या सवे आम्ही. abhang क्रमांक वीस. शिकविले तुम्ही ते राहे तोवरी मज आणि हरी वियोग तो. प्रसंगी या नाही देहाची भावना तेथे या वचना कोण मानी. तुका म्हणे चित्ती बैसला अनंत दिसो नेदी नित्य अनित्य ते. abhang क्रमांक एकवीस. सांगतो ते तुम्ही ऐकावे कानी आमुचे नाचणी नाचू नका. जोवरी या तुम्हा मागिलांची आस तोवरी उदास होऊ नका. तुका म्हणे काय वायांविन धिंद पती ना गोविंद दोन्ही नाही. abhang क्रमांक बावीस. अजीवरी तुम्हा आम्हा नेनपण कौतुके खेळणे संग होता. आता अनावर जाले अगुणाची करू नये तेची करी सुखे. तुका म्हणे आता बुडविली दोन्ही कुळे एक मनी नारायण. abhang क्रमांक तेवीस. सासुरिया वीट आला भरतारा इकडे माहिरा स्वभावेची. सांडवर कोणी न धरिता हाती प्रारब्धाची गती भोगू आता. न व्हावी ते जाली अमुची भंडाई तुका म्हणे काही लाजो आता. abhang क्रमांक चोवीस. मरणाही आधी राहिलो मरोनी मग केले मनी होते तैसे. आता तुम्ही पहा आमुचे नवल नका वेचू बोल वायाविन. तुका म्हणे तुम्ही भयभीत नारी कैसे संग सरी तुम्हा आम्हा. abhang क्रमांक पंचवीस. परपुरुषांचे सुख भोगे तरी उतरोनी करी घ्यावे सीस. संवसारा आगी आपुलेनी हाते लावूनी मागुते पाहू नये. तुका म्हणे व्हावे तयापरी धीट पतंग हा नीट दीपा सोयी. abhang क्रमांक सव्वीस. ऐकाल परी ऐसे नव्हे बाई न संडा या सोयी भ्रताराची. नव्हे अरानुक लौकिकापासून आपुल्या आपण गोविले ते. तुका म्हणे मन कराल कठीण त्याया निवडोन मजपाशी. abhang क्रमांक सत्तावीस. आहाच वहाच आतवरी दोन्ही न लगा गडणी आम्हा तैशा. भेऊ नये तेथे भेडसावू कोणा आवरुनी मना बंद द्यावा. तुका म्हणे काही अभ्यासा वाचुनी नव्हे ते करणी भलतीची.
अभंग क्रमांक अठ्ठावीस. बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, कोणी कैसी कैसी भावनेच्या. विचार करिता वाया जाय काळ, लटिके ते मूळ फजितीचे. तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, नका जाऊ वाटा आमुचिया. अभंग क्रमांक एकोणतीस. त्याचे सुख नाही आले अनुभवा, कठीण हे जीवा तोचीवरी. मागिलांचे दुःख लागो नेदी अंगा, अंतर हे संगा नेदी पुढे. तुका म्हणे सर्व वेशी हा संपन्न, जाणती महिमान श्रुती ऐसे. अभंग क्रमांक तीस. न राहे रसना बोलता आवडी, पायी दिली बुडी माझ्या मने. मानेल त्या तुम्ही ऐका स्वभावे, मी तो माझ्या भावे अनुसरले. तुका म्हणे तुम्ही फिरावे भोवती, माझे तो हे गती जाली आता. अभंग क्रमांक एकतीस. न बोलता तुम्हा कळो नये गुज, म्हणूनी लाज सांडियेली. आता तुम्हा पुढे जोडितसे हात, नका कोणी अंत पाहो माझा. तुका म्हणे आम्ही बैसलो शेजारी, करील ते हरी पाहो आता. अभंग क्रमांक बत्तीस. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे. नाही तयवीन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेची प्रीती भावबळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. अभंग क्रमांक तेहतीस. सावध जालो सावध जालो, हरीच्या आलो जागरणा. तेथे वैष्णवाचे भार जय जयकार गर्जतसे. पाळोनिया गेली झोप, होते पाप आडते. तुका म्हणे त्या ठाया ओल छाया कृपेची. अभंग क्रमांक चौतीस. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अनेक चिंतन विठोबांचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अभंग क्रमांक पस्तीस. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्या वैभवे शृंगारावे निर्मळ. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. अभंग क्रमांक छत्तीस. सुखे वोळंब दावी गोहा, माझे दुःख नेना पहा. आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसा म्हणे भिडा. निपट मज न चले अन्न, पायली गहू सांजा तीन. गेले वारी तुम्ही आणली साखर, सातदी गेली साडे दहा शेर. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या. दो पाजरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपती. निजनये घाली फुले, जवळी न साहती मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. हाड गळोनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेनवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका नेला.
अभंग क्रमांक सदतीस. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे तेथे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलागा. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ. तुका म्हणे अनु तुजवीण नाही, नभाहुनी पाही वाड आहे. अभंग क्रमांक अडतीस. वंदू चरणरज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनी सांडू. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. जन्ममरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ. गेले पुढे त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. अभंग क्रमांक एकोणचाळीस. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुनी झाडा. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघ्या दुरी. परे परते मज न लागे सांगावे, हे तो देव बरे शिकविले. दुसऱ्यांते आम्ही नाही आतळत, जाणुनी संकेत उभा असे. येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची. लांचावला तुका मारितसे झड, पुरविले कोड नारायणे. अभंग क्रमांक चाळीस. देवाच्या प्रसादे करारे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्छिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी. अवघिया परते वोसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छादानी येथे वळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदाकाळी, पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाती, कामरी सांगते निरुपम. अभंग क्रमांक एकेचाळीस. अवगुणांचे हाती आहे अवघी फजिती, नाही पत्रासवे चाड, प्रमाण ते फिकी गोड. विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी. तुका म्हणे भाव शुद्ध भरा सोंग वाव. अभंग क्रमांक बेचाळीस. हरीच्या जागरणा जाता कारे नये मना, कोठे पाहसील तुटी आयुष्य वेचे फुकासाठी. ज्यांची तुझ गुंती ते तो मोकलिती अंती, तुका म्हणे बरा लाभ काय तो विचारा. अभंग क्रमांक त्रेचाळीस. धर्माची तू मूर्ती पाप पुण्य तुझे हाती, मज सोडावी दातारा कर्मापासुनी दुस्तारा. करिसी अंगीकार तरी काय माझा भार, जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. अभंग क्रमांक चौवेचाळीस.
ब्रह्मादिक जया लाभसी ठेंगणे बळिये आम्ही भले शरणागत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ ज्याला पद्मनाभ सेवारुणी. कामधेनूचिया क्षीरा पार नाही इच्छेचिये वाही विरुषावे. बैसलिये ठायी लाभले भरते त्रिपुटी वरते भेद ऐसे. हरी नाही आम्हा विष्णुदासा जगी नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहु लाटे हे भोजन नाही रिता कोण राहत राहो. अभंग क्रमांक पंचेचाळीस. दुजे खंडे तरी उरला तो अवघा हरी आपणा बाहेरी न लगे ठाव धुंडावा. इतुले जाणावया जाना कोंडे तरी मने माना पारधीच्या खुणा जाणतेची साधावे. देह आदी काय खरा देह संबंध पसारा बुजगावणे चोरा रक्षणसे भासते. तुका करी जागा नको चाचपू वावुगा आहेसी तू आगा अंगी डोळे उघडी. अभंग क्रमांक शेहेचाळीस. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐका जी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे. अभंग क्रमांक सत्तेचाळीस. आम्ही जरी आस जालो टाकुनी उदास आता कोण भय धरी पुढे मरणाचे हरी. भलते ठायी पडो देह तरंगी हा चढो तुमचे तुम्हापासी आम्ही आहो जैसी तैसी. गेले मानामान सुख दुःखाचे खंडन तुका म्हणे चित्ती नाही वागवीत खंती. अभंग क्रमांक अठ्ठेचाळीस. निंदी कोणी मारी वंदी कोणी पूजा करी मज हेही नाही तेही नाही वेगळा दोही पासुनी. देहभोग भोगे घडे जे जे जोडे ते बरे अवघे पावे नारायणी जनार्दनी तुक्याचे. अभंग क्रमांक एकोणपन्नास. जनविजन जाले आम्हा विठ्ठल नामाप्रमाणे. पाहे तिकडे बाप माय विठ्ठल आहे रखुमाई. वन पट्टन एक भाव अवघा ठाव सरता झाला. आठव नाही सुखदुःख.